राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यातनं जे पुराव्यानिशी त्यांनी सिद्ध करून दिलं की ह्या देशामध्ये वोट चोरी करून राष्ट्रीय सरकार स्थापन झालं, ह्याच्याबद्दल लोकांच्या मनात प्रचंड अस्वस्थता आणि राग आहे. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुढाकार घेणारे साहेब स्वतः पुढाकार घेणार आहेत आणि सर्व महाराष्ट्रातल्या पराभूत उमेदवारांच्या मतदारसंघातल्या झालेली चोरी ही उघडकीस आणणार आहेत. आता आमच्याकडे दोन मतदारसंघाचा काही प्रमाणात माहिती उपलब्ध आहे, वास्तव माहिती उपलब्ध आहे, कारण का त्यांनी अभ्यास केले गेले 6 महिने. त्याच्यातले एक आमचे शिरूरचे उमेदवार अशोक बापू पवार आणि दुसरे आमचे हडपसरचे उमेदवार श्री प्रशांत जगताप. ह्या दोघांनी जी काय माहिती जमा केली आहे त्या साहेबांच्या उपस्थितीत ते तुमच्या समोर मांडणार आहेत. पण त्याचबरोबर इथे न थांबता येणाऱ्या काळामध्ये अनेक उमेदवारांनी जे शोधकार्य केलं आहे आणि निवडणूक आयोगाच्या माध्यमातून महाराष्ट्राची निवडणूक आम्हाला हरवण्यासाठी जे प्रयत्न झाले आणि ते यशस्वी झाले, ते संपूर्ण प्रकरण उघडकीस आणण्याचं काम आम्ही करणार आहोत.